कोकण पदवीधर मतदारसंघाच्या ह्या संद या मतदारसंघामध्ये तुम्हाला उमेदवार म्हणून संधी मिळालेली आहे, तर या संदर्भात तुम्ही काय सांगणार आहात?
कोकण पदवीधर मतदारसंघात उमेदवारी घेतानाच हे निश्चित होतं की कोकणातले जे बेरोजगार पदवीधर आहेत त्या पदवीधरांना शासकीय सेवेत कसं समावेश करून घेता येईल, खाजगी प्रकल्प जे स्थानिक येतील त्यामध्ये यांना स्थानिक पदवीधर म्हणून त्यांचा जास्तीत जास्त कसा समावेश करून घेता येईल या गोष्टी प्रामुख्याने बघितल्या जातील. अधिक प्रत्येक जे जिल्ह्यात जिल्हा केंद्र आहे त्या जिल्हा केंद्राच्या माध्यमातून किती तरुणांना संधी मिळेल हे देखील बघणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे ज्या स्पर्धा परीक्षा आहेत, U P S C, M P S C किंवा इतर स्पर्धा परीक्षा, यांचं शिक्षण कोकणातल्या मुलांना चांगल्या पद्धतीने मिळालं पाहिजे आणि ते कोकणातच मिळालं पाहिजे, जेणेकरून ही मुलं जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षांना बसतील आणि यश मिळवतील याच्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी आम्ही आग्रही आहोत आणि शिक्षकांचे जे प्रलंबित प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. नॅशनल एज्युकेशन पोलाय पॉलिसी आणि यू जी सी यांचं जे एकंदर धोरण आहे त्या धोरणावर थोडीशी जनजागृती करून कोकणासाठी मारक असणारे मुद्दे त्यातून वगळावेत यासाठी आग्रही भूमिका घेणार आहोत.
तुम्हाला असं वाटतंय की एज्युकेशन पॉलिसीमध्ये काहीतरी बदलाव करायला पाहिजे किंवा?
गरजेचंच आहे, गरजेचंच आहे. फक्त आम्ही असं नाही म्हणणार की तुम्ही नॅशनल पॉलिसी आणूच नका, पण नॅशनल पॉलिसी आणताना आमच्या कोकणातली जी शैक्षणिक सिस्टीम आहे ती कुठे डिस्टर्ब होईल, त्याने त्यात त्यांना कुठे तोटा होईल असे त्याच्यात काही असू नये असा आमचा आग्रह असेल.